Thank you, thank you so much Roshan दादा, ज्यांचा आवाज आपण नुकताच ऐकला. बरं, मॅचमध्ये सामना होतोय सुरू मैदानावरती. आठवा सामना मैदानावरती सुरू होतो. रमेश सेकंड एंडला खेळतो आहे, सलामीचा फलंदाज आहे, त्याच्यासोबत उतरलाय सतीश. धावा धावफलकावरती 2. पहिला बॉल वाईट आला गोलंदाज. बघतो आपण गोलंदाज ट्रॅकवरती घाऱ्या. हा चेंडू स्वीप केलाय, एक धाव मिळेल तिथे, एका धाव्याने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती आपण बघतोय धावा 3 धावा धावफलकावरती लागत असताना षटक क्रमांक पहिलं सुरू असताना घाऱ्या गोलंदाज अजून एक धाव मिळत असताना एका धावेने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती बघतोय 4 धावा, चेंडू झाले 3. व्हाईट बॉल येतोय, खराब चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज घाऱ्या. हा चेंडू फिल्डर तिथे ठेवलाय, पाठमोरा फिल्डर ठेवलाय, कंप्लीट त्याचा बॉडीवरती बॉल लागतोय. थर्ड बॉल येतोय, अगदी जवळ फिल्डर ठेवण्यात आलाय. पुन्हा टाईप केलाय, पुन्हा चेंडू झाला डिक्लेअर झोन मध्ये एकच्या स्वरूपात. ती अजून एकदा मिळेल, एका धावेने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती 6. षटक क्रमांक पहिला मार्गाच असताना चेंडू झालेत 5. शेवटचा बॉल अजूनही शिल्लक. गोलंदाज घाऱ्या राऊंड विकेटने लो फुलटॉस बॉल होता, बटन बॅट समोर चांगला बॉल होता, टॅप केलं त्याला, खूप चांगली फिल्डिंग झाली तिथे. एकच धाव, एकने धावफलक पुढे. धावफलकावरती लागतं धावा एकूण 7 धावा धावफलकावरती लागत असताना षटक क्रमांक पहिलं संपन्न बिनबाद 7 अशी धाव संख्या धावफलकावरती. फलंदाजी करत असताना वेदांत 11 या संघाच्या. दोन्ही संघ एक एक मॅच जिंकून मात्र पुढे सरसावलायत. व्हाईट बॉल येतोय गोलंदाज ट्रॅकवरती, गोलंदाज ओमकार. पहिलाच व्हाईट बॉल येतोय, खराब चेंडूने सुरुवात झाली ओमकारची. हा चेंडू डिक्लेअर झोन मध्ये चाललाय, मिळेल तिथे धाव 1. एक एका धावेने धावफलक हलवला जातोय. व्हाईट बॉल येतोय, खराब चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज ओमकारचा. अवांतरने धावफलक जाईल पुढे. 10 धावा दुहेरी अंकाने. हा बॉल खूप चांगला, ऑफ ब्रेकचा चेंडू टप्पा पडला, आतमध्ये येतोय.
डॉट बॉल रमेश कडेला खेळतोय. चांगला फलंदाज आहे, गुणवत्ता आहे, मोठे फटके चौकार मारू शकतो. स्टेप आउट होऊन खेळायचं होतं, लाईन थोडी खराब आहे. गोलंदाज ओंकारचा हाही बॉल येतो वाईट. अवांतरने 11 वरती धावफलक बघतो आपण. धावफलकावर 11 लागत असताना टॅप केलाय, चाललाय बॉल डिक्लेअर झोन मध्ये, टप्पा घेतला, टर्न घेतला बॉलने, डॉट बॉल येतोय. 11 धावा धावफलकावरती. अजून एक बॉल डिक्लेअर झोन मध्ये तसं नाही, एक धाव अजून एक मिळते धावफलकावरती. धावा धावफलकावरती आपण बघतो एकूण 12 धावा. हा बॉल असेल वाईट, अवांतरने धावफलक जाईल पुढे. 13 धावा धावफलकावरती. हा बॉल इथे मात्र टॅप केलाय. सतत फॉलोथ्रू मध्ये गोलंदाज एकाच अँगलने एका हाताने चेंडूला फील्ड करतोय. डॉट बॉल येतोय, चांगली गोलंदाजी होतीये. 13 झालेत. हाही बॉल जाईल पुन्हा डिक्लेअरच्या स्वरूपात, अजून एक धाव मिळेल या एका धावेने. धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती आपण बघतोय धावा 14, 2 षटका अखेर 14 धावा बिनबाद. धावफलकावरती 7.00च्या सरासरीने धावा धावफलकावर लागत असताना आपण बघतोय तब्बल 14 धावा एकही गडी न गमावता हा 2 षटकात तब्बल 14 धावा धावफलकावरती लागल्यात. प्रथम फलंदाजी करताना बघतो मैदानावरती आपण वेदांत 11 या संघाची अंकुश. हा चेंडू टॅप केला, पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये मिळेल फक्त एकच धाव. एकेरी दुहेरीने आपल्याला खालतं ठेवलं. चौकार येत नाहीये माहिती, एकेरी दुहेरीने प्रत्येक बॉल डॉट जाऊ द्यायचं नाहीये. प्रत्येक बॉलवरती एक धाव जरी एकवटली जातीय. नो बॉल अंपायरने सांगितलंय, खूप लांबवर खूप दूरवर चेंडू होता क्रीज पासून. अवांतरण धावफलक जाईल पुढे. 15 धावा. लो फुलटॉस बॉल ड्राईव्ह केला होता, ऑन ड्राईव्ह खूप वेगाने फटका मारला होता. फर्लिंग खराब झाली थोडीशी. 16 धावा आहेत, माफ करा 16 धावा आहेत धावफलकावरती. हा चेंडू अंपायरने सांगितलंय नो बॉल नो +1, म्हणजे 2 धावा मिळते, 2 धावफलक जाईल पुढे. 18 धावा धावफलकावरती बघतोय. षटक सुरू असताना मैदानावरती तिसरा चेंडू झाला या षटकातील 2 बॉल 18 धावा धावफलकावरती. गोलंदाज अंकुश.
हा चेंडू टॅप केलाय, पुन्हा एकदा 2 धावा मिळतील डिक्लेअरच्या स्वरूपात. 1-2 का 4 जागल्याला म्हटलं जातं तसाच खेळ मैदानावरती सुरू आहे. अंडरआर्म बॉक्स क्रिकेटची टुर्नामेंट आपण एन्जॉय करतोय, गणेश नगर प्रीमियर लीग. अजून एकदा मिळत असताना 1-2 का 4, एकेरी दुहेरी एकेरी दुहेरीने धावफलक हलतं ठेवलं, एकही बॉल डॉट येऊ देत नाही. या फलंदाजांना माहिती आहे जर 24 ते 25 ते 30 धावा झाल्या तरी एक फायटिंग स्कोर उभा होईल, कारण की चौकार मारणं ते खूप कठीण आहे. हा चेंडू अंपायरने सांगितलंय नो बॉल आहे, 2 धावा मिळतील. खराब चेंडू होता गोलंदाज अंकुशचा, नो बॉल, अजून 2 धावा, 2 धावफलक पुढे 23, 23 धावा चेंडू झाल्या षटकातील 4. हा चेंडू लाईन लेंथ बघायचे umpire, white ball, white +1 म्हणजे 2 धावा, 25 धावफलकावरती. हा चेंडूवरती एक धाव मिळते 26, 26 धावा. जयेश रिंदावणेकर, जयेश रिंदावणेकर यांना इन्व्हाइट करतो आपण. टॅप केला इथे चेंडू, एकच धाव मिळेल, एकच धाव्याने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती बघतो आपण धावा 27, 27 धावा, 3 षटकांचा खेळ संपन्न. पुढच्या मॅचचा टॉस आपण करूयात.
Hello hello check.
So next match Saurabh 11 आणि तन्मय पॅकर्स, दोन्ही टीमचा कॅप्टन. हा बॉल नो, व्हाईट प्लस 2 धावा मिळतात, दोन्ही धावा जाईल पुढे. धावफलकावर बघतो आपण धावा 29. पहिलाच बॉल नो आलाय गोलंदाज रोहित. टॅप केलाय, फटका चांगला आहे, फिल्डर होते त्याच्या आवाकाचा बाहेर, प्रयत्न केले, प्रयत्न न अपयश, 2 धावा जूर मिळत असताना 231 धावा धावफलकावरती बिनबाद 31 धावा सलामीची जोडी मैदानावरती अजूनही खेळते. नेक्स्ट मॅच सौरभ 11 त्यांच्या समोर असेल संघ तन्मय पॅकर्स. दोन्ही टीमचा कॅप्टन यायचा टॉस बॉक्समध्ये. व्हाईट बॉल येतोय गोलंदाज रोहितचा, खराब गोलंदाज होते. पहिला बॉल बघितला आपण, नो आला, त्याच्यामध्ये एक धाव मिळेल, त्याच्यानंतर बघितला 2 धावा आणि पुन्हा एकदा व्हाईट बॉल, पुन्हा एकदा नो बॉल, टॅप केलाय, फटका चांगला, 2 धावा अजून मिळतील. प्रत्येक चेंडूवरती धावा येत आहेत, प्रत्येक चेंडूवरती एकेरी दुहेरी धावा एकवटल्या जात आहेत. माहिती आहे एकेरी दुहेरीने सुद्धा धाव फलक हलतं ठेवलं तर फायटिंग स्कोर उभा होईल मैदानावरती आणि तसंच मैदानावरती दिसतंय. या दोन्ही धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती बघतो आपण धावा 34, 34 धावा धावफलकावरती लागत असताना एकच बॉल झालाय आतापर्यंत, 34 झाल्यात, 5 बॉलचा खेळ शेष आहे. हा चेंडू आतमध्ये येतोय, सबमरीन डॉट बॉल येतोय. असं वाटलं होतं व्हाईट बॉल, मागणी सुद्धा केली होती पण अंपायरने दिला स्पष्ट नकार. आत्ताचा बॉल खूप चांगला, वेगवान डिलिव्हरी, आतमध्ये येणारा बॉल, टप्पा पडला, वरती धक्का पहिला, धावा 34 वरती 37च्या स्वरूपात. चला इन्व्हाइट करतो तन्मय पॅकर्सचं कॅप्टन आणि सौरभ 11 संघनायक यायचा आपण. सौरभ 11 तन्मय पॅकर्सचे संघनायक आमच्या समोर उपस्थित आहेत. सौरभ 11 टीमचं कॅप्टन. 3 बॉल, धावा फलकावरती 34, 3 बॉलचा खेळ अजूनही शेष. चला यायचं सौरभ 11चा कॅप्टन. नाणेफेकी आपण करूयात. टॉस बॉक्समध्ये डिक्लेअर झोनमध्ये बॉल चालला, एक धाव मिळेल 35 वरती. धाव पल्लक नवीन आलेला फलंदाज आपण बघतो मैदानावरती अमोल. शेवटचा 2 बॉल अजूनही शिल्लक पहिल्या सत्रातील. गोलंदाज रोहित. हा चेंडू पुल्लर यांचा टॅप केला, फटका तर चांगला, तेवढीच चांगली फिल्डिंग, रनआउटची संधी, पंचांचा बोट आकाशाकडे, फलंदाज होईल बाद. धक्का दुसरा 35 वरती अमोलच्या स्वरूपात. बॉल शिल्लक गोलंदाज रोहितचा या षटकातील आणि पहिल्या डावातील. फटका चांगला, टॅप केला, मिळेल एकच धाव. 36 वरती डाव संपन्न झालं पहिलं खेळाचं. धावा धावफलकावर लागला 36, गडी बाद झाले एकूण 2. 2 गणाचा मोबदल्यामध्ये 36 धावा धावफलकावरती लागल्या, 37 धावांचं लक्ष ठेवलंय द्वितीय सत्रामध्ये वेदांत 11 या संघाने आदित्य 11 या संघासमोर. नाणेफेकी करूयात आपण. चला नाणेफेकी करूयात. आमचं मुख्य पंच संकेत दादा बघा त्यांच्या शुभ हस्ते नाणेफेकी होती. तन्मय पॅकर्स आणि त्यांचा विरोधात संघ आहे तो म्हणजेच सौरभ 11. तन्मय पॅकर्सने 2 मॅच जिंकलेत.
नाणेफेकी जिंकली ती म्हणजेच तन्मय पॅकर्सने. डिसिजन पेंडिंग आहे. चला 36 धावा धावफलकावर झाल्या, 37 धावांचं ठेवलं लक्ष. इथनं द्वितीय सत्रामध्ये मॅच सुरू करायचं अंपायरला. चला सलामी जोडी इंटर झाल्या खेळपट्टीवरती. एका बाजूला बघतो आपण ओमकार आणि त्याच्यासोबत दिलपेश कदम. रोहन भुवड साठी नक्कीच पारितोषिक आलंय. जर त्याने विकेट हॅट्रिक घेतली, विनीत पाटील यांच्याकडनं रोख रक्कम 500 रुपयाचा कॅश प्राईज असणार आहे. सर्वांसाठी पारितोषिक आलंय, रोख रक्कम 500 रुपये विकेट हॅट्रिकला. चला मॅच सुरू करायचं अंपायर. पाठलाग करायचा 37 धावांचा, 36 धावा धावफलकावरती झाल्यात. स्ट्रायकेटला फलंदाज बघतो आपण ओमकारला, नॉन स्ट्रायकेटला फलंदाज दिलपेश. फर्स्ट स्लिप सजवली गेली आहे. त्यांच्या मागे सुरक्षक गोलंदाज ट्रॅकवरती गोलंदाज सुयोग. पहिला बॉल षटक क्रमांक पहिला सुरू होत असताना मैदानावरती पाठलाग करायचा आहे. 37 धावांचा पहिलाच बॉल नो आहे. अंपायरने सांगितलं एकदा जरूर मिळेल या बॉलवरती. नो बॉलने अकाउंट ओपन झालंय. आदित्य 11 संघाचा टॅप केलाय. फिल्डर आहे, चांगली फिल्डिंग होते. डॉट बॉल येतोय. पहिला बॉल नो आला, त्याच्यानंतर मात्र डॉट येतोय गोलंदाज सुयोग. पुन्हा एकदा फटका चांगला आहे, डिक्लेअर झोनमध्ये चाललाय. मिळतील या 2 धावा. 2 ने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती बघतो आपण 3 धावा, चेंडू झाले 2. षटक सुरू असताना मैदानावरती पहिलं गोलंदाज सुयोगचं पाठलाग करायचा 37 धावांचा सलामी जोडी ओमकार. दिलपेश टॅप केलाय, फटका चांगला, फिल्डर त्याच्या आवाकाच्या बाहेर, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. पहिला दमदार चौकार येतोय फलंदाज ओमकारचा बॅटमधून.
धावा धावफलकावरती 7. 3 बॉल 7 धावा धावफलकावरती लागल्यात. फर्स्ट स्लिप सजवली आहे. रस्त्यांचा मग सुरक्षक गोलंदाज सुयोगसाठी. हा चेंडू रनआउटची संधी. काय घडतंय मैदानावरती? दिलपेश कदम सरसावले पुढे. बॉल हातामध्ये, फलंदाज बाद. धक्का पहिला 7 वरती. हा चेंडू बॅटसातली गाड्या घेतोय. फिल्डर आहे, चांगली फिल्डिंग होती. डॉट बॉल येतोय. चेंडू झाल्या षटकातील 5 7 धावा. शेवटचा बॉल यष्ट्यांचा वेध घेतोय. बिग विकेट, बिग ब्लो. 7 वरती दुसरा Omkar back to the pavilion. हर्षलला नवीन फलंदाज गोलंदाज ट्रॅकवरती राऊंड विकेट. पहिला बॉल अंपायरने सांगितलंय नो बॉल. एक धाव जरूर मिळेल. चांगला यष्टीरक्षकमध्ये बॉल अडवला जातोय. एक धाव रोखू शकत नाही. हा चेंडू वाईड असणार आहे. पंचांचा जमिनी समांतर. अगोदर नो, आता वाईड. 2 धावा. धावफलक पुढे सरकेल 9. हा चेंडू फलंदाज होईल बाद. धक्का क्रमांक तिसरा अंकुशच्या स्वरूपात.
हा चेंडू टॅप केलाय, डिक्लेअर जमत चाललाय, एकच धाव. पंचांचा इशारा येतोय. एका धावेने धावफलक पुढे 10 वरती. माझं डबल फिगर दुहेरी अंकाने 10 धावा. पाठलाग 37चा करायचा 27ची अजूनही गरज. 10 झाले चेंडू या षटकातील 2. हा चेंडू टॅप केलाय, फिल्डर आहेत. काय घडतंय मैदानावरती? हाताला स्पर्श करून बॅकअपही खराब निघालं. 2 धावा मिळतील या बॉलवरती. 2 ने 12 धावफलकावरती. 12 धावा धावफलकावरती. गोलंदाज हर्षल ट्रॅकवरती पुन्हा सज्ज होतो. 3 बॉल झाले, 3 बॉलचा खेळ शिल्लक अजूनही. हा चेंडू अंपायरने सांगितलाय नो बॉल, अजून एक धाव मिळेल. हा चेंडू ड्राईव्ह केलाय, ऑफ ड्राईव्हचा फटका चांगला, फिल्डर आहेत. डॉट बॉल येतोय, चांगली फिल्डिंग. 4 बॉल झालेत, 2 बॉल अजून शिल्लक. धावा 13 धावफलकावरती. डिक्लेअरच्या स्वरूपात चालला, एकच धाव मिळेल, एका धावेने धावफलक जाईल पुढे. 14 वरती धावफलक बघतो आपण. शेवटचा बॉल, धावा 14 धावफलकावरती. पहिल्या षटकामध्ये विचार 7 धावा खर्च केल्या होत्या गोलंदाज सुयोगने, आता पण 7 धावा खर्च केल्यात गोलंदाज हर्षलने. शेवटचा बॉल, लाईन खराब आहे, टप्पा पडला, चेंडू बाहेर निघतोय, ऑफस्टिकच्या बाहेर जाणारा 15 धावा धावफलकावरती. हा ही बॉल नो आहे, खराब चेंडू आहे. 16 धावा धावफलकावरती, करायचं 37, 21 ची गरज 13 बॉल मध्ये. शेवटचा बॉल, बॅट बॅटचा मधोमध टॅप केला चेंडूला, चाललाय डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव. अंपायरचा इशारा येतोय, षटक संपन्न. दुसरं धावा धावफलकावरती 17, येणारे बॉल शिल्लक 12 धावांची गरज 20. चेसिंग आणि ड्रेसिंग कंपल्सरी या स्पर्धेचा नियम म्हणजे शिल्लक असेल बॉल 12 धावांची गरज 20. गडी बाद झाले एकूण 3 मैदानाचा बाहेर. त्याच्यानंतर आपण बघितलं दिलपेश सुद्धा परतला शून्यावरती, अंकेश सुद्धा परतला शून्यावरती. 2 फलंदाज शून्यावरती परतले, पण त्याच्यानंतर मैदानावरती चांगली फलंदाजी केली अविनाशने आणि त्याला साथ देतो तो म्हणजे फलंदाज घाऱ्या, ज्याने पहिलं षटक टाकलं होतं पहिल्या सत्रामध्ये 7 धावा त्याने खर्च केल्या होत्या, तोच फलंदाज आता स्ट्रायकर एंडला असेल. येणारे बॉल शिल्लक 12 धावांची गरज आहे 20. 10.00च्या सरासरीने धावांचा पाठलाग करायचा आहे. 12 बॉल 20. रमेश पहिला बॉल टॅप केलाय, एक धाव इथे मिळेल डिक्लेअरच्या स्वरूपात, एका धावेने धावफलक जाईल पुढे.
18 धावा धावफलकावरती, येणारा बॉल शिल्लक 11, 19ची गरज. नो बॉल, नो बॉल अंपायरने सांगितलंय. नो +1, 2 धावा. 20 धावा धावफलकावरती. बॅटची कडा जरूर घेतली होती, बॉल सुटलाय, रक्षकाने झेल ड्रॉप जरूर केलाय, मागे निघून चाललाय. एक धाव जरूर मिळेल तिथे डिक्लेअरच्या स्वरूपात. एका धावेने धावफलक पुढे सरसावत असताना बघतोय धावफलकावरती आपण धावा लागतायत त्या म्हणजे 21. चेंडू झाले 2, 16 धावांची अजूनही गरज. टॅप केलाय, चेंडू चाललाय एका धावेच्या दिशेने. घोषांकित क्षेत्र म्हणजेच डिक्लर, तिथे धाव आहे, मिळेल एकच धाव. 9 बॉल 15ची गरज. घाऱ्या खेळतोय सेकंड इनला. चौकाराच्या शोधात मध्ये तो फलंदाज जरूर असेल, कारण की एक चौकार जर आला तर मॅच थोडीशी खुली होईल. स्टेप आउट झालेत, इथे मात्र 2 धावा मिळत असताना धावफलक 2 ने पुढे जाईल. धावफलकावरती बघतो आपण 24, 24 धावा. चेंडू झालेत 3, 4, 4 बॉल 24. शेवटचे 2 बॉल शिल्लक. मध्ये चांगली फिल्डिंग झाली होती, झेल होता, प्रयत्न चांगले, ड्रॉप झाला, बॉल मात्र कॅरी करता आला नाही. बॅकअप आला, एक धाव रोखू शकत नाही. एक धाव पूर्ण करत एक धाव जाईल 25, 12ची अजूनही गरज. 7-12, 7-12ला खूप महत्व दिलं जातं आणि आता 7 चेंडू 12ची गरज आहे. टॅप केल्या, फटका चांगला, फिल्डर आहेत, अडवला जातोय बॉल, मिळेल फक्त एकच धाव. एक धावाने धावफलक पुढे जाईल. 26, 26 धावा धावफलकावरती, 3 गड्यांचा मोबदल्यामध्ये 8.66च्या सरासरीने धावा धावफलकावरती लागल्यात. येणाऱ्या बॉल शिल्लक असेल मैदानावरती 6 धावांची गरज असणार आहे, एकूण 11. आणि गोलंदाज ट्रॅकवरती येतोय गोलंदाज अमोल. अमोल गोलंदाज ट्रॅकवरती येतोय. 6 बॉल 11ची गरज आहे. चेसिंग कंपल्सरी स्पर्धेचा नियम आहे. पहिला बॉल चांगला होता, टप्पा पडल्यावरती काय घडतंय मैदानावरती? डेड बॉल अंपायरने सांगितलंय. त्यांचा वेध घेतोय. सलग दुसरा धक्का, रोहित आल्या पावली शून्यावरती डग आउटला.